तेरा जानेवारीला शिवाजीनगर पोलीस स्टेशनला एक खुनाचा गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्यामध्ये आम्ही तीन आरोपी अरेस्ट केलेले होते. त्या आरोपितांच्या चौकशीमध्ये आणि साक्षीदारांच्या जबाबामधनं आणखी एका व्यक्तीचा खून झाला असल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली आणि त्यात आम्ही अधिक तपास केला असता त्याच्यामध्ये कबीर उर्फ पापा करीमुल्ला इद्रिसी या इसमाचा देखील यातील आरोपितांनी खून केल्याचं उघड झालं. याबाबत आम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशनला I P C section तीनशे दोन, तीनशे चौसष्ट, एकशे वीस ब, दोनशे एक आणि चौतीस अंतर्गत गुन्हा दाखल केला. पहिल्या गुन्ह्यातील तपासी अधिकारी पी आय गावशेते यांनी फिर्याद दिली आणि त्या फिर्यादीनुसार हा गुन्हा दाखल केला. सध्या या गुन्ह्यामध्ये आम्ही दोन आरोपी यांना अरेस्ट केलेलं आहे. त्यांचे नाव इम्रान अहमद उर्फ इम्मो शब्बीर अहमद खान आणि दुसरा आरोपी आतिक आरिफ मेमन. या दोघं आरोपितांची आठ फरवरीपर्यंत आम्हाला पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. यातील आणखी दोन आरोपी हे पूर्वीच्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत, ज्यांची नावं नफीस उर्फ कक्की शराफत खान हा मुख्य आरोपी आहे आणि दुसरा त्यासोबत मोहम्मद साकीर सेद उर्फ जस्टीन. या दोघं आरोपितांचा आम्ही ज्युडिशियल कस्टडीमधनं पोलीस कस्टडी रिमांड मिळण्यासंदर्भात पुढची प्रोसिजर जी आहे ती सुरू केलेली आहे. यात जो विक्टीम आहे पापा, या हा मुख्य आरोपीत कक्कीकडे ड्रायव्हर म्हणून काम करत होता आणि त्याने त्याच्याकडनं काही पैसे उधार घेतलेले होते. या पैसे तो परत करू शकत नव्हता म्हणून तो पळून गेला होता. तर त्याला या आरोपितांनी शोधलं आणि मारहाण करून त्याचा खून केलेला होता. तर या संदर्भातला पुढील तपास P I Tamboli Shivajinagar police station करीत आहेत. जय हिंद.